सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मध्यंतरीच्या काळामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात विजेच्या समस्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः सावंतवाडी तालुक्यातील सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या 3 तालुक्यामध्ये निर्माण झालेल्या होत्या. एकंदरीतच या किनारपट्टीवर सातत्याने येणारी वादळं लक्षात घेऊन किनारपट्टीवर अंडरग्राऊंड केबल ही घालण्याची व्यवस्था केली आणि ते काम चालूसुद्धा आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये वेंगुर्ला शहर, मालवण शहर, देवगड शहर वगैरे जी किनारपट्टीवरची शहरं आहेत याचा लाभ होईल. परंतु जी आतमध्ये शहरं आहेत, विशेषतः सावंतवाडी आहे जे जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं शहर आहे, इथून इन्सुलीपर्यंत अंडरग्राऊंड केबल टाकण्याची आवश्यकता आहे. त्याच्याचबरोबर इन्सुलीपासून सासोलीपर्यंत अंडरग्राऊंड केबल टाकण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर वेंगुर्ला ते मळेवाड ही सुद्धा अंडरग्राऊंड केबल टाकण्याची आवश्यकता आहे. तर सतत 2-2, 4-4 दिवस जो वीज पुरवठा खंडित होतो याला कुठेतरी आळा बसू शकेल. या संदर्भात माझी सविस्तर चर्चा ही महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यांच्या संपूर्ण टीमशी झालेली आहे. उद्या सकाळपर्यंत ते माझ्याकडे प्रस्ताव देतील. हा प्रस्ताव माझी येत्या 1-2 दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या भेटीची मी वेळ मागितलेली आहे. त्याला हा प्रस्ताव हा आदरणीय फडणवीस साहेबांना देण्यात येईल, जेणेकरून केवळ हाच भाग नाही तर याच्याचबरोबर सावंतवाडी आणि कणकवली ही 2 शहरं ही अंडरग्राऊंड वीज यंत्रणेपासून वंचित राहिलेली आहे, त्याला ही यंत्रणा देण्याची गरज आहे. आणि त्याच्याचबरोबर जिल्ह्यामध्ये अन्यत्र कुठेही, जसं आता कुडाळ आतमध्ये आपण कुडाळलाही मेन वाहिन्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथे ही अडचण मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता नाही, परंतु वैभववाडीसारखा लांबचा भाग आहे, तर मग त्या संदर्भात सुद्धा हा विचार पालकमंत्र्यांशी बोलून निश्चितपणे आपल्याला याच्यावर विचार करता येईल. आणि अंडरग्राऊंड केबल जर झाल्या तर लोकांना जो त्रास पावसाळ्यामध्ये, ह्या पावसात काय लगेच ते होऊ शकत नाही, परंतु पुढच्या सीझनपासून नियमित विद्युत पुरवठा हा होऊ शकेल. आपण एकंदर जवळजवळ 40 39 बंगलो मंजूर केलेले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या व्यावसायिकांसाठी. त्याच्या संदर्भात सुद्धा मीटिंग झाली. त्या संदर्भात त्यांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांना भरावा लागणारा डेव्हलपमेंट टॅक्स, त्याच्यानंतर त्यांच्या परवानग्या, या सगळ्याच्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि या बैठकीमध्ये ह्या सगळ्यांचं निराकरण करण्यात आलेलं आहे. त्याच्याचबरोबर या कॉटेजेस उभारत असताना त्यांना जे टेम्पररी कनेक्शन द्यावं लागेल त्याबद्दलसुद्धा MSEBशी चर्चा झाली आणि MSEBने या संदर्भात लवकरात लवकर त्यांना हे उपलब्ध करून देण्याचं मान्य केलेलं आहे. या संदर्भात तनपुरे साहेबांशी लवकरच त्यांची भेट होईल आणि त्यानंतर या सर्व प्रकल्पांना तात्पुरता वीज पुरवठा उपलब्ध करून देण्यातच येईल, परंतु नंतर त्यांना 3 महिन्यानंतर जो परमनंट पुरवठा लागणार आहे त्याचं सुद्धा नियोजन हे MSEB मार्फत जिल्हा परिषदेशी संपर्क साधून करण्यात येईल. अशा तऱ्हेची राबवण्यात येणारी ही कदाचित भारतातली एकमेव स्कीम आहे. पुढच्या काळामध्ये ही स्कीम अधिक लोकांपर्यंत आपल्याला पोचवता येईल आणि हे बंगले चालवण्याच्या संदर्भात ताज ग्रुपबरोबर बोलणी चालू आहेत आणि ही यशस्वी झाली तर मग हे एक आगळं वेगळं उदाहरण हे जनतेपर्यंत जाऊ शकेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.